अरे रे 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 निष्क्रिय जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे ठाकरेंची शिवसेना बचाव संगमनेर मध्ये शिवसैनिक झाले आक्रमक तर निष्ठावन शिवसैनिकांच्या वतीने शिवसेना दिवसापासून होणार उपोषण सुरू सविस्तर न्यूज एन एमबीवर नमस्कार पक्षा न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मंडळी आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती राजकीय क्षेत्रातली प्रेक्षकांनो संगमनेर शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी येणाऱ्या एकोणावीस जून दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना वर्धापन दिनाच्याच दिवशी निष्क्रिय पदाधिकारी हटवण्यासाठी उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे सदरचे उपोषण हे जोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील संगमनेर शहरातील काही निष्क्रिय पदाधिकारी तसेच जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांना हटवले जात नाही तोपर्यंत उपोषण सुरू असणार असल्याचे शिवसैनिकांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे बघा सविस्तर न्यूज एट एम बी माध्यमातून नमस्कार जय महाराष्ट्र मी अमर कतारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे माझ्यासोबत आहे प्रकाश भाऊ गायकवाड माजी तालुका प्रमुख भाऊसाहेब हसे पाटील आणि भाई तांबोळी त्याचप्रमाणे अनेक शिवसैनिकांचं मत आज आम्ही समोर मांडणार आहोत एकोणाऊन जून रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा वर्धापन दिन या वर्धापन दिनानिमित्त संगमनेरसह शिर्डी लोकसभेतील अनेक शिवसैनिक उपोषणाला बसणार आहेत उपोषणाला बसण्याचं कारण शिवसेनेचे निष्क्रिय पदाधिकारी हटवा आणि शिवसेना वाचवा निष्क्रिय पदाधिकाऱ्यामध्ये अनेक तालुका प्रमुख अनेक पदाधिकारी निष्क्रिय आहेत त्याचबरोबर शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे हे अतिशय निष्क्रिय पदाधिकारी आहेत अनेक कार्यकर्त्यांचा कॉल उतरत नाही गेल्या वर्षभरापासून कोणाच्या संपर्कात नाही आणि शिवसेनेचे अनेक पदाधिकाऱ्यांमध्ये वाद लावण्याचे काम त्यांनी केलेले आहेत त्यांना बावीस वर्ष जिल्हा प्रमुख पद दिलं एक नगरसेवक आपला नाही शेती लोकसभेमध्ये एक आपल्या पंचायत समिती आपल्या ताब्यात नाही कृषी उत्पन्न ना बाजार समिती आपल्या ताब्यात नाही कारखान्यात आपला सदस्य नाही दूध संघात आपला सदस्य नाही नगरपालिका असो झेडपी असो पंचायत समिती असो या कोणत्याच ठिकाणी आपला सदस्य नाही किंवा आपल्या पा, पदाधिकारी निवडून गेलेले नाहीत ह्या कारणामुळे आम्ही पक्षातून वरिष्ठांना संपर्क प्रमुख असतील संपर्क नेते असतील आपल्या पक्षाचे नेते उपनेते उद्धवसाहेब ठाकरे यांना सुद्धा भेटलो गेल्या वर्षभरापासून आतापर्यंत वीस वेळाच वरिष्ठांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली आहे की जे निष्क्रिय पदाधिकारी आहेत ते निष्क्रिय पदाधिकारी बदला परंतु अजून कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही आहे त्यामुळं आम्ही शिवसेना पक्ष सोडू शकत नाही परंतु शिवसेनेत ही जी परिस्थिती आहे हे आम्हाला बघवत नाही शिवसेना सध्या शिवसैनिक शिवसेना सोडून जात आहे हे शिवसैनिक सोडून जाण्याचं एकमेव कारण हे निष्क्रिय पदाधिकारी आहे आणि पक्षाचे वरिष्ठ लोकसुद्धा दुर्लक्ष करत आहेत कारवाई करत नाही म्हणून शिवसेना पक्षाच्या सर्व शिवसैनिकांच्या वतीने शिर्डी लोकसभा नगर जिल्ह्याच्या वतीनं संगमचे येथे उपोषणाला बसण्याचं बसणार आहेत कारण निष्क्रिय पदाधिकारी हटवा आणि शिवसेना वाचवा माझ्यासोबत सहकारी मित्र भाऊसाहेब असे आपलं मनावर व्यक्त करते गेले एक वर्षापासून आम्ही शिवसेना पक्षाची दैन्य अवस्था वरिष्ठांना आम्ही वेळोवेळी कळवली आणि तिने आम्हाला शब्द की निष्क्रिय जिल्हा प्रमुख आम्ही काही काळा कालावधीत करतो परंतु ठेव्यांची तापमान <coughs> अनेक पदाधिकारी बाळीपूर्व आहे ती अवस्था राहिली याचा दुष्परिणाम म्हणून बरेच तालुक्यामध्ये पदाधिकारी आपले पद सोडून राजीनामा देऊन पक्ष देऊन बाहेर पडले तरी निष्ठावून शिवसेनेक आजपर्यंत आहे त्या अवस्थेत आपल्या तग धरून राहिले परंतु आता अशी परिस्थिती की जिल्हा प्रमुख कोणत्याही कार्य शिवसेनेच्या कोणत्याही कार्यक्रमात आता सध्या तरी वर्षापासून दिसली नाही तर आमचं एकच म्हणणं आहे आम्ही त्यासाठी एकोणीस तारखेला उपकोषला बसतोय की निष्क्रिय जे पदाधिकारी त्यांना लवकर लवकर बदलून टाका आणि तिथं कार्यक्षम पदाधिकारी नेवा त्यासाठी आम्ही एकोणीस तारखेपासून उपोषण देत आहे आणि वरिष्ठांचे लक्ष वेधण्यासाठी हे उपोषण देत आहे तर त्याचे आमच्या आमच्या सर्व जिल्ह्यातील पद पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्याची दखल घ्यावं या शेअर विनंती करत आहे ज्येष्ठ शिवसैनिक असेल बाई कांबोळे येणार एकोणावीस जून गुरुवार रोजी शिवसेनेचा वर्धापन दिन नियुक्त आम्ही निष्क्रिय पदाधिकारी हटवा आणि शिवसेना वाचवा त्याचं कारण असं एक दोन वर्षापासून आमचे प्रमुख शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांनी इतकं दुर्लक्ष केलं आहे का जे आपले राहिले राहिले शिवसैनिक आहे शिल्लक राहिलेले ते सुद्धा आता दुसऱ्या पक्षाने मार्गात जायचं तयारीत आहे तरी आम्हाला वरिष्ठांना कळकळीची विनंती करतो का शिवसेनेनंतर वाचवायचे असेल संगमेड शहराची तुम्ही परतून चांगलं लक्ष घालावं चांगले पदाधिकारी शिवसेनेला परत एक बळकट आणि ताकदवर शिवसेना परत जिवंत तारखेपासून पदाधिकारी हटवा आणि शिवसेना वाचवा हे आमची साखर आम्ही तयारी करतोय आणि चालू करणार आहोत जय हिंद जय महाराष्ट्र शिवसेना वाचवायची असेल तर पहिले जिल्हा प्रमुख ग्रावसाहेब ठेवणे यांना हटवा आणि शिवसेना वाचवा त्याच्यामुळे आम्ही सर्वजण कट्टर शिवसैनिक नेता त्या एकोणवीस तारखेला बसत आहे त्या महाराष्ट्र